पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. विक्षेप हा चालू असलेला विषय. विक्षेप म्हणजे काय असा आपला मुद्दा आहे. याच्यामध्ये जे काही साधू पुरुष असतात, जीवनमुक्त पुरुष असतात, यांना विक्षेप काही करत नाही, कारण त्यांचं मुख्य कर्म परमार्थ आहे आणि गौण कर्मही परमार्थ आहे. त्यांनी गौण असं दुसरं काही ठेवलंच नाही. जे जे करते ते ते सगळं ब्रह्मकर्म आहे असा त्यांचा अगदी परिपूर्ण खात्रीचा विषय असल्यामुळे, खात्रीनेच त्यांना ते परिपक्वता झाल्यामुळं त्यांना विक्षेप काही म्हणायचंच कारण नाही. आतलं का केला साधन काय आणि बाहेरचं साधन केलं काय, काही एकच आहे, दोन्हीतही दोनपणा नाही असा झालेला विषय आहे. आता हा झाला साधू पुरुषाबद्दल. मग विक्षेप हा विषय जर चालला आहे तर तो कसा कुठून उत्पन्न होतो, कसा वाढतो, याच्या संबंधी आता बोलणार आहेत. जोपना कारणे केली एक बायको, तिने एवढे वाढविले रे. खेळिया नावाचा अभंग प्रकार आहे, त्याच्यामध्ये सांगतात की हे सगळं सृष्टी वाढावी, जसं मुलं बाळं त्याला जोपणा म्हणतात, मग ते करण्याकरता जसं काय आहे पत्नीची गरज असते, म्हणजे नवरा बायको दोन संसारातले मुलं बाळं या सगळ्यांचा संसार वाढवतात. तसं परमात्म्यानं आपला हा जगतरूपी संसार वाढवण्याकरता जी बायको केली त्या बायकोचं नाव आहे माया. आणि ती माया जेव्हा काय आहे तिला बायको म्हणून त्याने अस्तित्व दिलं, जवळ घेतलं, तिथून काय झालं की हे सगळं असं आहे ते विक्षेपाचं काम सुरू झालं. वास्तविक निर्माण केली म्हणजे काय केलं तर काही नाही, भगवंतानी सृष्टी असावी एवढी कल्पनाच केली. कल्पना हीच माया.
देहभरणाची सोय व्हावी म्हणून तेवढ्यापुरता अहंकार घेऊन मी खातो मी पितो असे म्हणावे, मला पाहिजे म्हणावे, माझा देह म्हणावा अशी परवानगी दिली. आता त्या अनेक गोष्टी सांगण्यापेक्षा सृष्टिक्रमातच देह झाला आणि आपलं मागा विषय झालाच आहे की जसं आत्मस्मरण हे आपलं मुख्य आहे, तसं देहभरण हे पण आहे कर्म. त्याला काय ठरवलं? गौण. मग गौण कर्मच म्हणजे कोणतं आहे? तर देहभरणाची सोय हे भगवंतानीच करून दिली. मग आता जो जो कोणी असेल त्याला त्याची जी काही गरज आहे खाण्यापिण्याची अजून काही, त्याला मी म्हणण्याकरता अहंकार पाहिजे, म्हणून मग तिथं अहंकार दिला. आणि अहंकार हा काय आहे की खाणं पिणं किंवा जो काही चाललेला क्रिया भाग आहे, मी खातो मी पितो असा जो काही चाललेला त्याची क्रिया आहे, त्या क्रियेतल्या सगळ्या गोष्टी तो असं सांगत असतो. म्हणजे हे सगळं करण्याकरता त्याला मी हा दिला आणि त्या मीने आता काय आहे तो सगळे कार्यक्रम करू लागला. पण ती केवळ देहभरणापुरतीच, जठराग्नीला आहुती द्यायला अन्न पाहिजे एवढे स्फुरण देणे वावगे नाही. तूप पोळ्या पाहिजेत, भाजी भाकरी नको असा तपशील तेथे नाही. अन्न पाहिजे एवढेच, कसले का असेना, पण हे असताना अन्न तर पाहिजे, ते चमचमीत पाहिजे, कपडे पाहिजेत, तो तलम मलमली सुंदर दिखाऊ पाहिजे, हा तपशील यात शिरू लागला. त्याबरोबर देहभरण कर्तव्यात असतानाच त्यात नकळत प्रेम शिरू लागले. असाच अवांतर अहंकार सुरू झाला. याला अवांतर अहंकार म्हणतात. आता काय आहे की देहाच्या काही गोष्टी पुऱ्या व्हाव्यात म्हणून दिलं, म्हणजे भूक जी आहे ही भूक जठराग्नी आपला काय आहे की जागा झाला की त्याला आहुती द्यावी लागते. मग कोणतं प्रकारचं अन्न असावं ह्याच्याशी काही नाही. भुकेला काय आहे, काही असलं तर चालतं, पण मनुष्य जिभेचे चोचले करू लागला, त्याला भाजी भाकरीच्या ऐवजी पक्वान्न असावं वाटायला लागलं, तूप पोळी असावी वाटायला लागली, अनेक गोष्टी त्याच्या ठिकाणी वाढल्या, चवी वाढल्या. तसंच अंगाला कपडा पाहिजेल एवढंच आहे, पण असलाच कपडा पाहिजेल, हा नको हा पाहिजेल, हे सुरू झालं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी काय झाल्या, वाढल्या.
आता त्याच्या ठिकाणी काय आहे की जसं देहभरण एवढंच दिलं होतं, तर देहभरणाच्या कर्तव्याबरोबर अनेक गोष्टीच्या इच्छा जाग्या झाल्या आणि त्या सगळ्या पूर्ण करण्यात त्याला काय झालं, देहाचंच प्रेम वाढलं. फक्त पोटाला बाहेर काहीतरी मिळालं म्हणजे भूक भागल ना. मग हे अनेक प्रकार करून खायचे, अनेक प्रकार अंगावर घालायचे, हे सगळं कोणाला सजवायचं आहे तर देहाला. म्हणून देहाचं प्रेम वाढत चाललं. आता त्यालाच त्यांनी काय केलं, अवांतर अहंकार असं नाव दिलं. बहुता एका अवांतरू अहंकाराचा भूत संचारू, जाहला म्हणून विसरू आत्मबोधाचा. जाकळीला जाण अंतःकरण म्हणून भ्रमे. आता हा विषय सातव्या अध्यायामध्ये मनुष्य कसा खाली खाली गेला हे सांगण्याकरता त्यांनी इथं सुरुवात केली. म्हणजे भक्त सांगितले आणि जे भक्त नाहीत ते कसे बाजूला गेले ते सांगायला सुरुवात केली. तिथंच ते सांगतात की अहंकार कसा झाला तर तुम्हाला त्या कारणापुरता दिलता, तर हा कसा झाला अनेक गोष्टीला वाढला म्हणून त्याला अवांतरू. भवन बहुता एका अवांतरू अहंकाराचा भूत संचारू. मग हे रूपक केलं की भूत संचार हा कुणाला होतो, ज्या कोणा व्यक्तीला झाला आहे त्याला. मग ती व्यक्ती त्या भूत संचाराप्रमाणे भूत पुरुष असेल तर पुरुषासारखं, भूत स्त्री असेल तर स्त्रीसारखं बोलायला लागते, वागायला लागते, तसंच चालू होतं. तसं ह्याचं झालं. हा जो अहंकार आहे त्या अहंकाररूपी भूतानं याला त्याच्या त्याच्याप्रमाणे काय आहे फिरवलं. आणि मुख्यतः काय झालं तर आपल्याला आत्मबोध करून घ्यायचा हेच विसरलं. पुढं सांगितलं की सगळं अंतःकरण ह्याने झाकून टाकले. मग आता त्या झाकलेल्या अंतःकरणात नीट दिसेनसं झालं. माणसाला नीट दिसत नसलं की भ्रम होतो, तसा आता भ्रम होऊ लागला. असा प्रकारे ज्ञानात म्हणजे आत्मस्मरणात देहप्रेम, देह बुद्धी बळकट होत चालली. जोपासनाकरिता म्हणजे जोपासनेकरिता गौण म्हणून देहबुद्धी जवळ केली व पण तिने वेगळाच पसारा वाढविला. मुख्य काम आत्मस्मरण असून देहभरण हे गौण.
गौण असून मुख्य काम मागे पडत पडत गौण काम हे मुख्य होऊन बसले, याचाच अर्थ विक्षेप तयार झाला. आता विक्षेप कसा तयार झाला तर मुख्य काम आत्मबोधाचं होतं, देहभरणाचं गौण होतं, पण देहभरणाचं सुरुवात झाल्यामुळं तेच झालं मुख्य आणि गौण राहिलं आत्मस्मरण. आता याला हे एक जे मुख्य काम आहे ते सोडून दुसरंच करू लागलो म्हणजे विक्षेप, असं आपल्याला काय त्याची व्याख्या तयार केली आहे. आत्मस्मरणात असून केवळ देहभरणापुरते देहाच्या स्मरणात यावे यास विक्षेप ठरविता येत नाही, पण ईश्वर नियमात बसणारा नियम असून तो अटळ आहे एवढा भाग विक्षेप म्हणून दूर करावयाचा तर शरीर रक्षण होणार नाही. आता जर आत्मस्मरण हे मुख्यच आहे, पण देहच रक्षण केला पाहिजे म्हणून काहीतरी थोडं देहाचं काम केलं तर तुम्हाला विक्षेप असं म्हणायचं नाही, कारण तेवढं तुम्हाला हक्क देवाने दिलेला आहे. आणि जर हे करत असलं तर ईश्वराच्या नियमातच बसलो आपण, पण त्याच्याऐवजी आपण जर शरीर रक्षणच मुख्य केलं तर मग मात्र विक्षेप आहे. शरीर भोगावे ना त्यागावे, मध्यभागी विभागावे. शरीराचा योगक्षेम करावा पण फाजील लाड करू नये. त्यावर आसक्ती ठेवणे, प्रेम ठेवणे, त्यावर मीपणा धरणे हे विक्षेपाचे मूळ आहे. आता झालं, जे जे काय आपल्यासाठी दिले त्याचा त्याचा विचार करू लागले तर विचारात एवढंच आहे की तुम्ही रक्षण करायला आमचं काय म्हणणं नाही, म्हणजे त्याला त्याने दिलं योगक्षेम, म्हणजे जे जवळ करायचं आहे ते मिळवणं म्हणजे योग, आणि मिळाले ते सांभाळणं म्हणजे क्षेम. हे जे काय दोन्ही गोष्टीत हे करा, पण फाजील लाड नको. म्हणजे जर आता अगोदरच विषय झाला की भुके परता भुके करता जे लागतंय ते असू द्या ना, पण हेच पाहिजेल, हेच असावं, हा झाला फाजील लाड. त्यावर आसक्ती ठेवणे, प्रेम ठेवणे. आता हे सगळ्या गोष्टी का झाल्या तर देहाच्या संबंधाने झाल्या, म्हणून देहाला लागणारे विषय गोळा केले की त्याची आसक्ती झाली, आणि ते विषय देहाला आणून देणं म्हणजे देहाचं प्रेम झालं. असं जर आपण करत राहिलो तर इथूनच विक्षेपाचं मूळ सुरू झालं. एखादा देहबुद्धीचा, देह अहंकाराचा खुंट बळकट झाला म्हणजे त्यास विस्तार एवढा होऊ लागला की देहसंबंधी घर, शेती, सामान सुमान, वैभव हे सगळे माझे माझे करावे असे होते. त्यावर माझीच मालकी, माझाच उपभोग होणार, इतराचा त्यावर हक्क नाही ही भावना बाळगू लागतो. यात फेरफार के झाला की मर्जीविरुद्ध होऊन गोष्टी त्या मर्जीविरुद्ध गोष्टी होऊ लागतात. मग क्रोध शिरू लागतो. काम, क्रोध इत्यादी षडविकार बळावू लागतात. उपभोग्य वस्तूसाठी देहपात झाला तरी हरकत नाही, पण मी कोणाला हात लावू देणार नाही, दुसऱ्याची मालकी चालू देणार नाही असा अभिनिवेश तयार होतो. या अभिनिवेशाचे मूळ देहभरणाचा अवांतर अहंकार हे लक्षात ठेवले जरूर आहे. एकंदरीत काय पाहिलं तर एकदा का देहबुद्धी, देह अहंकार त्या ठिकाणी शिरला की मग बळकट होत जातं. म्हणजे थोडंस थोडंसं असतं, पण वाढत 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 मोठं झालं की सगळ्या गोष्टी मग माझं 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 म्हणून कर सांभाळल्या जातात. आणि नुसतं माझं नाही, माझ्याच्याला कोणी हात लावू नये हे ते त्या ठिकाणी उभा राहतं. आणि त्याच्याकरता तो काय आहे की काही असो, म्हणजे म मरण पत्करल पण मी माझं कोणाला हात लावू देणार नाही, असा जो त्याचा अभिनिवेश तयार झाला त्यामुळं त्याच्या ठिकाणी हा अवांतर अहंकार हा बळावला. मी माझे एकट्याचे देहभरण करणारा एकटा नसून माझे हे कुटुंब आहे, त्यांच्या जीवनाची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यांचे सुखदुःख ते माझे सुखदुःख, त्याची काळजी वाहणे हे माझे कर्तव्य आहे. या करण्यात आत्मस्मरण सुटत सुटत पूर्णतया सुटले आहे, याचे भानही राहिले नाही. पाहिलं की एक वस्तूला माझं माझं म्हणत होता, आता असं करता करता कुटुंब त्यात आलं, कुटुंबाला माझं म्हणू लागला, कुटुंबाची जबाबदारी वाढली आणि कुटुंबाचे सगळे सुखदुःख पुन्हा आपल्या ठिकाणी घेतली. हे सगळं करत असताना आता त्यांच्या काळजी वाहण्यात आपल्याला आत्मस्मरण करायचे हे कुठं आहे ते गेलं विसरून, पूर्णतया विसरलं आणि हे सगळं जे आहे त्याच्यातच तो गुंतून राहिला. मी ब्रह्मरूप स्वतंत्र आहे, मी माझे स्मरणात असावे, आत्मसुख भोगणे हेच माझे खरे कर्तव्य आहे, याची आठवण पूर्णतया नाहीशी झाली व पूर्ण देहधारी व विषयरूप ज्ञान बनले. एकंदरीत विक्षेपानं इतका विसर पाडला की आता माझं जर काही असेल तर एकच राहिलेलं आहे की ह्या सगळ्या भोग कर्तव्यात मी आठवणीनं सगळं करावं आणि त्यातच त्याच्या ठिकाणी काय आहे की ही आत्मस्मरणाची आठवण विसरून गेली आणि मग देह देहात देहाला समजून किंवा देहधारी होऊन विषयरूप त्याचं ज्ञान बनलं. या ज्ञानाने देहबुद्धीचा स्वीकार करूनही आपले देहभरण आणि कुटुंबाचे देहभरण करूनही आणि त्याकरिता लागणारा विस्तार आपोआप वाढला वाढत चालला. या त्याच्या अभिनिवेश ह्या ज्ञानाला हा त्याचा अभिनिवेश त्या ह्या ज्ञानात शिरत राहिला. म्हणजे मुळात काय आहे की मी आणि हे माझं हाच एक अभिनिवेश आहे आणि तो त्यांनी धारण केला, त्याच्यात त्याला तेच काम मुख्य झालं आणि मग जे काही ज्ञान आहे त्या ज्ञानात हा अभिनिवेश शिरल्यामुळं ते ज्ञान त्याच्या ठिकाणी काय आहे की त्याच्यासारखं झालं. गणगोताच्या सुखदुःखाची धुरा आपल्या अंगावर घेतली. जनावरे बाळगली की त्यांच्या पोषणाची काळजी आपल्यालाच आपल्याच बुद्धीत धारण केली. ही काळजीची मर्यादा वाढत वाढत जंगमावरून स्थावरापर्यंत आली. शेत जमीन, झाडे झुडपे, दगड माती, उकिरडे हे सुद्धा काळजीत शिरले. देहेंद्रियद्वारा ज्याच्याशी त्याच्याशी संबंध येईल ते ते विषयरूप होऊन काळजीचे स्थान बनले. आता पहा, वाढत वाढत गेला म्हणजे विक्षेप तेवढ्यापुरता उभा राहिला असं नाही, तो एवढा मोठा झाला की आत्मस्मरण तर विसरलंच, पण देहभरणात कितीतरी विस्तार झाला. नुसतं देहापुरताच नाही, आता गणगोत गा गाई गुरं म्हणजे एकतर काय झालं, सजीवाचा विषय झाला, मग आता निर्जीवाचा विषय आला, म्हणजे जंगमाचा विषय झाला. मग स्थावराच्या विषयात शेत जमीन झाडे झुडपे दगड जे जे काय माझं आहे ते माझं म्हणण्यात त्याच्या ठिकाणी झालं सुरू. आता याच्यामुळं झालं काय, तर देह इंद्रियद्वारा त्याच्या ठिकाणी हे सगळे विषय आणि त्याचीच काळजी तो आता वाहू लागला.
आत्मस्मरण तर विसरून गेले. आता एवढी काळजी करूनही पुष्कळ वेळ राहिलेला दिसून येतो. तो तरी आत्म आत्मस्मरणात घालवावा, पण त्याचा विसर पडल्याने बुद्धीने कामगिरी काय करावी? मग मनोरथ करण्यात आणि शेजाऱ्याशी बसून गप्पा मारण्यात फुकट वेळ दवडणे हा विक्षेपच आहे. आता परतही सांगितलं, असू द्या म्हणले, तुम्ही एवढी सगळी काळजी करता तर करा, पण सगळाच वेळ त्यात गेला असं नाही, तरी पण वेळ उरलाच आहे. पण उरलेल्या वेळात तरी आत्मस्मरण केलं का, तर नाही. मग तोच वेळ त्यांनी इकडं तिकडं घालवला, गप्पा गोष्टीत घालवला किंवा काही दुसरे मनोरथ करत बसला. दिवसभर श्रमलेल्या शरीराला विश्रांती असे या करण्यास सोज्वळ नाव दिले जाते. पण आत्मस्मरणात किती विश्रांती असते आणि किती जिव्हाळ्याची विश्रांती असते ते या जीवाला माहीतच नाही. एकंदरीत काय आहे की हे सगळं का करतो, इकडं जातो तिकडं बसतो, विश्रांती गप्पा गोष्टी करतो, हे सगळं त्याला विचारल्यावर तो म्हणतो दिवसभर काम केलं, काहीतरी थोडी विश्रांती पाहिजे म्हणून हे करतो. आता त्यांनी सांगितलं की जे आत्मस्मरण आहे त्याच्यात किती विश्रांती हे कधी शोधलं नाही, त्याचा विचारही त्यांनी केलेला नाही. म्हणजे विश्रांतीची व्याख्या आता ह्याची बदलली आणि बाह्य जे काय असेल तिकडं मन गुंतलं म्हणजे विश्रांती, आणि आत्मस्मरण त्याचा विसर पडला ते कायमचाच. यानंतर या जीवाच्या आत्मविश्रांतीचा मोकळा वेळ घेण्यासाठी नाटक, सिनेमा, सोंगट्या, पत्ते, जुगार, कॅरम, जलसे, तमाशे इत्यादी धंदेवाईक लोक आपापली दुकाने थाटून तयार आहेतच व जीव पदरचे कनवटीचे पैसे खर्च करून आनंदाने त्यात बुडत आहे. मग आता हे सगळे करमणुकीची व्याख्या बदलल्यामुळं यांना कशात करमणूक द्यावी, काय ह्यांना आवडतं असं बाकीच्यांनी समजून घेतलं आणि आपली आपली दुकानं थाटली. आता हे सगळे स्वतःचे पैसे खर्चतात आणि त्यांच्या तिथं जाऊन ते आपली विश्रांती असं समजत असतात. संसारी जीवाच्या दृष्टीने संसार लाभ तरी असतो का? निष्कारण पैसे जातात व वेळ निरर्थक खर्च होतो. या वा खऱ्या दूषणीय विक्षेप आहे. हा खरा दूषणीय विक्षेप आहे. आता त्याच्यात एक झालं की जी काही आत्मस्मरणाची वेळ आहे ती आत्मविश्रांतीची वेळ ती त्या ती फुकट असं समजून जीव हा संसार लाभाचं काम आपलं केलं पाहिजे म्हणून तिथं गुंततो. आता ह्यांनी विचारलं, खरोखर संसाराचा लाभ तरी झाला का? संसाराच्या लाभासाठी मी काय करतो म्हणतो, काहीच नाही. म्हणजे संसाराच्या लाभासाठी पैसे खर्च करतो आणि आत्मस्मरण हे बिगर पैशाचं असून तिथं आपलं काय आहे की निष्कारण वेळ जातो असं समजतो. हीच त्याचे काय आहे विश विक्षेपाची परिपक्वता आहे. विक्षेपात जे दोन भाग करावयाचे आपण ठरविले होते त्यापैकी पोटाकरिता प्रत्यक्ष श्रमाकरिता जाणारा वेळ आत्मस्मरणात राहून वापरात आणण्यासारखा आहे. तथापि ते कौशल्य जरी मंदबुद्धीमुळे साधले नाही तरी विक्षेप त्याच्या अधिकाराच्या दृष्टीने क्षम्य धरला जाईल. आता एकंदरीत विक्षेप पाहत असताना मनुष्याच्या पोटापाण्याकरता त्याचे जे काय आहे श्रम आहेत ते त्यात त्याचा वेळ गेला आणि आत्मस्मरण राहिले ते ठीक आहे. पण हे सुद्धा त्यांनी समजून घेतलं, शास्त्राने समजून घेतलं, संत महात्म्याने समजून घेतलं. कधी तुमची मंदबुद्धीतनं म्हणजे काय करावं लागतं हे तुम्हाला कळत नसलं आणि मग तुमचा वेळ गेला तर ते एक ठीक आहे. पण मनोरथासारखा किंवा खेळ गप्पात घालवणारा वेळ हा दंडनीय विक्षेप समजल्या जाण्यासारखं नाही. म्हणजे आता जे कामामुळं तुमचं राहिलं हे चालेल, कारण आपल्याला काय आहे हे काम केलं तरच आपलं सगळं चालतंय असं तुम्ही मंदबुद्धीने ठरवलेलं आहे. पण हे करमणुकीसाठी मांडलेले खेळ, गप्पा गोष्टी ह्या सगळा जो वेळ आहे हा काय तुम्हाला काय केला आहे, तुम्ही तुमच्या बुद्धीने त्यात शिरलाय, म्हणून हा जो काही आहे या विक्षेपाला दंडनीय विक्षेप असं म्हणलं आहे. म्हणजे अगोदरच्या विक्षेपाला ईश्वराने सुद्धा गौण धरलं, जाऊ द्या पोटा पाण्याचं आहे त्याच्या करावं लागेल त्याला म्हणून धरलं. आणि दुसरं हे खेळ अमुक तमुक करण्यात जो त्याचा वेळ जातो हा त्यांनी घालवलेला वेळ आहे. त्याला काय आहे की हे करायलाच पाहिजे, जसं पोटापाण्यासाठी काम केलंच पाहिजे पण खेळ खेळलाच पाहिजे असं नव्हतं ना, आणि तरी त्यात वेळ घालवतो, अनेक गोष्टी करतो, म्हणजे त्यांनी विक्षेपच केला आहे पण तो दंडनीय आहे, म्हणजे त्या विक्षेपाला आता त्याला दंड द्यावा लागेल.
जीवाने हौसेने केलेल्या ज्या गोष्टी असतात त्या प्रपंचाच्या दृष्टीने तोट्याच्या असतात. हौसे मौजेच्या कारणासाठी गेलेले पैसे धड उदरनिर्वाहाच्या उपयोगी पडला असता तर तो निरर्थक गेला. कित्येक लखपती अशा निरर्थक खर्चापायी विनाकारण धुळीला मिळालेले आहेत. आता वर दिन दिलं की हौसेमौजेच्या कारणासाठी गेलेले पैसे हे निरर्थक गेले, उदरनिर्वाहाकरता गेले असते तर उपयोगी पडले असते ना, पण ह्याने हौसेसाठी घालवले आणि त्यामुळं त्याची सगळी खर्च तर झाला तो निरर्थक. असे खर्च करण्यात लखपतीसुद्धा नष्ट होतील, काही राहणार नाही, कारण कसाही तो खर्चच करतो आहे. परमार्थ निदान या गोष्टीचा तिटकारा उत्पन्न करून त्यापासून परावर्त करतो. म्हणून आका अकारण तुमच्या ठिकाणी खर्च किंवा जी काही अकारण वेळ जातो त्याला परमार्थाने थोडं काय केलं, तुम्हाला जागं केलं, ह्या सगळ्याचा तिटकारा करा असं म्हणून सांगितलं. हा केवढा प्रापंचिक फायदा आहे, पण हा फायदा कोणी मोजमापात धरीत नाही. असं काही वेळ वाया घालू नका, हे परमार्थाने जाणून बुजून तुमच्या पुढं आणलं, पण त्यामुळं आमचा फायदा झाला असं कोणाच्याही लक्षात येत नाही. परमार्थ वैराग्य उत्पन्न करतो आणि आमच्या प्रपंचाचे नुकसान होईल असा उलट त्या परमार्थावरच आक्षेप घेतला जातो. आता तुम्हाला परमार्थासाठी विक्षेप पाहिजे आणि विक्षेप कसा व बाजूला करावं म्हणजे त्याच्यासाठी वैराग्य कसं करावं हे परमार्थ शिकवतो. पण आम्ही आमचं किती नुकसान झालं तुमच्या वैराग्यामुळं असा त्याचा उलट विचार करतो. परमार्थ काय सोडा आणि काय ठेवा असे सांगतो हे विचारे हे बिचारे टीकाकार पाहत नाहीत. अर्थ न समजून विवेकहीन वैराग्याची उदाहरणे पाहून टीकाकार टीका करू लागतात. पण पर परमार्थ विचाराने अनाठाई होणारा खर्च तरी वाचेल. आता हे सगळं करायला लागल्यानंतर जे टीकाकार असतात ते टीकाकार आपल्यावर काय आक्षेप घेतात आणि हे सगळ्या विवेक आणि वि वैराग्य यावर टीका करतात. आता वास्तविक पाहता त्यांच्या टीकेकडं पाहण्यापेक्षा आपण विवेक वैराग्याला धारण केलं असतं तर आपला हा अनाठाई होणारा खर्च अनाठाई जाणारा वेळ हे सगळं वाचलं असतं. पण आपण तसं न करता ह्या टीका करायच्याच गोष्टीकडं लक्ष देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.